सगळं जेवण डन झालं. मी टंगळ मंगळ करते. तू का बोलास मला का भूक लागलेली नाही आहे ना?
हा. आळूची वडी झाली रेडी.
सो फायनली नैवेद्याचं ताट रेडी आहे.
एकदम भारी वाटतंय. आमचा श्रेयन छोटा असल्यामुळे आम्हाला थोडं लवकर घेतलं आतमध्ये.
इतकं ऊन लागते ना बाबा. चला चला.
कडक ऊन, कडक ऊन, कलर कलर बिलर उलट जायचा म्हणून.
Hello everyone, welcome to new blog. तर सुंदर अशी सकाळ आमची झालेली आहे, आमची म्हणजे माझी झालेली आहे. आणि आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि मस्त मी देवपूजा वगैरे पण केलेली आहे, तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघितलंच. आणि छान वाटते आज, मस्त वाटते, कारण की पहिला सोमवार तर आमचा श्रावणामधला गेलेला आहे आणि आजचा दुसरा सोमवार आहे. तर आज जायचं आहे आम्हाला मंदिरामध्ये. तसं तर दरवर्षी श्रावणामध्ये आम्ही मंदिरात जातो सोमवारी, पण यावर्षी पहिलाच सोमवार असा गेलेला आहे की मी पण आजारी, श्रियन पण आजारी, आम्ही कुठेच नाही गेलो. इवन जेवण पण असं व्यवस्थित केलेलं नव्हतं सोमवारी. तर सोमवारी निकेशचा उपवास असतो म्हणजे श्रावणामध्ये, आणि मी काय करते मग जेवायला संध्याकाळी तो उपवास सोडतो, त्याच्यामुळे मग जेवायला वगैरे असे 2-3 पदार्थ असं गोड वगैरे काय काय बनवून मग देवाला नैवेद्य दाखवून निकेश उपवास सोडतो. सो गेल्या सोमवारी काहीच नाही करता आला, पण ह्या सोमवारपासून मी सगळं करणार आहे. म्हणजे पुढचे 3 सोमवार, 2 सोमवार मला मिळणार आहेत, म्हणजे एकूण 3 सोमवार मी करू शकते. एक सोमवार तर माझा गेलेला आहे. सो आज उपवास आहे. दुपारचं जेवणाला मला तर मी काय वेगळं असं बनवत नाही, कारण निकेशचा उपवास. सो श्रियांना जे काही बनवेल खिचडी भात वगैरे काय तेच मी खाणार आहे आणि रात्री मग जेवण वगैरे बनवणार आहे. आणि आता श्रियान झोपला तोपर्यंत मी माझी कामं पटापट आवरून घेते. देवपूजा झाली, बाकी सगळे किचन अजून सगळं बाकी आहे. किचनचं मेन जे असतं ते सगळं बाकी आहे माझं. सो आता पटकन किचनची कामं आटपून घेते आणि रात्रीला मला असे 2-3 प्रकार बनवायचे आहेत आणि आज आलूवडी पण मला बनवायची आहे. सो बघू कसं काय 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 जमते ते, त्याच्यावर डिपेंड आहे, टायमावर पण डिपेंड आहे आणि श्रियांवर पण डिपेंड आहे. सो प्लॅनिंग तर मी केलेलं आहे. आणि आज उपवास निकेश त्याचा, त्याच्यासाठी मी खिचडी नाहीतर मग साबुदाणा वडे काहीतरी जे त्याला आवडेल ते मी बनवणार आहे. सो चला आता किचनमध्ये जाऊन किचनची कामं आटपून घेते.
तर मस्त एका साईडला पाणी गरम करत ठेवले, एका साईडला दूध गरम होते. तोपर्यंत मी माझी भांडी लावून घेते, कारण रात्री भांडी घासलेली आहे ती रात्री नाही लावत मी, कारण ओली असतात, ती रॅकवर लावायला मिळत नाही. सो आता मस्तपैकी सकाळी सुकल्यानंतर छान अशी मी रॅकवर लावून ठेवते. आणि रोज सकाळी उठले की माझं हे प्रोटीन असतं, ते दुधामध्ये रोज प्रोटीन पिते आणि मग नाश्ता वगैरे काय असेल तो. सो पहिलं गरम पाणी पिऊन घेते आणि मग लागते बाकीच्या कामांना. तर फायनली आम्ही रेडी होऊन निघालोत मंदिरामध्ये जायला आणि आमची जोडी. आणि उन्हाळा आहे की पावसाळा आहे तेच कळत नाहीये, इतकं कडक कडक ऊन आहे मस्त. आणि निकेश, उन्हाळा आहे की पावसाळा आहे?
आता उन्हाळा चालू आहे, थोडासा उन्हाळा चालू आहे एक 2-4 दिवस, नंतर पावसाळा परत चालू.
वा वा, कसलं कडक ऊन लागते बाई. श्री कुठे चाललास?
शेण चालूच कुठे? बाप्पाला सांग, बाप्पाला सांग, बाप्पा करून दाखव.
श्री कुठे चाललास?
बाप्पा
चलो मी बसू, मी येऊ की नको? मी येऊ की नको? बसू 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 बसू, चला.
बस बस बस, चला बस. श्रावण बोलल्यानंतर मंदिरामध्ये गर्दीच राहते आणि आज बघा लाईनला उभा राहायला लागलेलं आहे. एवढी मोठी लाईन आहे, नंबर अजून अर्धा तास जाईल नक्कीच. आमचा श्रेयन छोटा असल्यामुळे आम्हाला थोडं लवकर घेतलं आतमध्ये. बाबूने आमच्या बघा काय आणलंय, पार्वती जवळून लाडू उचलला.
डायरेक्ट उचललं त्यांनी, त्याला आवडला बाप्पाचा प्रसाद.
हा डायरेक्ट उचलला.
आणि केळं दिलेत आम्हाला सगळ्यांना वाटायला केळं.
आणि नाकातून बर्फी येते तरी पण केळं पाहिजे. ठेव ठेव, कट करतो रे फोन.
मस्त छान दर्शन झालं आमचं. गर्दी होती पण श्रेयामुळे आम्हाला लवकर सोडलं. आणि तसं पण असं घाई घाई नाही की जा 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 पटपट पटपट असं काही नाही केलं. मस्त रिलॅक्स मध्ये,
बराच टाइम दिला आतमध्ये सगळं करायला, जे पाहिजे ते करायला दिलं. म्हणजे जसं पाया पडायचं, जशी पूजा करायची तशी पूजा करायला दिली.
म्हणजे देवाची जी पूजा करायची हा ऊन कडक लागते.
आणि ऊन बघा एकदम कडक, डोळे बघा.
आणि आतमध्ये बसलो तर ह्याने आम्हाला बसून नाही दिलं. मोबाईल चालू केला तर हा मोबाईल बंद करायला. आणि ह्याने हे बघा प्रसाद आणलाय पार्वतीच्या ती मूर्त असते ना
पार्वती जवळून असा उचलला आणि घेतला.
शंकराच्या पिंडीच्या मध्ये पार्वतीची मूर्त असते ना, तिथून मस्त असं म्हणजे काही जण आणतात ना पेढे प्रसाद लाडू वगैरे, ते ह्याने लाडूच उचलला आणि काऊ मग शेवटी घेतला प्रसाद म्हणून घेतला आम्ही. आणि त्यांनी खाल्ला असता तर मला निकेशचा उपवास.
आणि आम्हाला बाबांनी 3-3 केळी दिली, तिघांना 3 केळी दिली प्रसाद म्हणून.
आणि तिघांना 3 केळी दिलीत.
आणि त्याची घाई झाली की मला केळं कधी तुम्ही देताय, पण त्याला केळं आम्ही चुकून पण नाही देणार आहोत,
आणि आता हा बघा कसा गाडीवर बसलाय, चला चल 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 म्हणून.
कारण त्याला झालेली आहे सर्दी. त्याची केळी वेगळी असते, इलायची केळी तो खातो, त्याच्यामुळे ती पण आता मी बंद केली तर सर्दीच त्याची कमी होत नाहीये त्याच्यामुळे. आणि इतकं ऊन लागते ना बाबा, चला चला पटकन घरी.
कडक ऊन कडक ऊन, कलर कलर बिलर उलट जायचा म्हणून जातो बाबा, निघतो.
रेडी. आणि घ्या साहेबांसाठी आज काय खिचडी आणि दही.
स्पेशल खिचडी, मागच्या वेळेस पण खिचडीच बनवलेली, हे वडे बनवायला टाइम गेला असता म्हणून खिचडी आणि दही लागतो मला, दही बरोबर वडे.
मी बोलली चॉईस तुझी, वडे बनव काय दही, तर तो म्हणतोय नको वडे नको म्हणालास म्हणून खिचडी बोलते, तुझा टाइम कमी करतोय मी, वडे नको बनव खिचडी बनव.
हा,
मग खिचडी बनवणार. आम्हा दोघांना, श्रियाना मला पुलाव भात बनवलाय.
आणि आज बऱ्याच दिवसातून, बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसातून आमची तयारी चालू आहे. कसली?
आलूवडी, आलूवडी सगळं सगळं तुझंच फेवरेट आहे, आलूवडी पण तुलाच आवडते.
कोथिंबीर वडी थोडीशी आवडते, आळूवडी जास्त आवडते.
काहीतरी कमी वाटते मला,
मीठ टाकलं असेल कमी, मग टाक मसाला अजून,
मीठ टाकलाय, थोडं आंबट झाले, गूळ कमी आहे, गूळ कमी आहे.
मग एक गुळ एकाची गुळाची ढेप टाकून टाका अर्धा किलोची.
हा हा मस्त पानं वगैरे स्वच्छ धुवून त्यांच्या ते काय शिरा बोलतात त्या काढून घेतल्यात, मस्त लाटून पण घेतल्यात. आता मस्तपैकी असं थापते आणि रोल बनवते आणि वाफवते. तुम्हाला जामच
हे बघा कशा थापून टाकल्यात भाकऱ्या, एकावर एक एकावर एक. भारी वाटते ना, पण आळूवडी खायला पण मजा येणार आहे, कारण दिसतेच भारी आणि झालेली पण असणार भारी. फक्त मीठ चांगला पडलेला असेल तर, नाहीतर खा खार, नाही तर खा आळणी.
आळणी चालेल पण खार नको आहे.
चाल,
तसं झाले, मी टेस्ट करून बघितले. रोल झालाय, आता स्टीम करायला ठेवते.
फायनली आमची आळूची वडी झाली रेडी.
वडीचा रोल रोल रोल
नाही नाही, आळूची वडी झाली रेडी. श्रियान तू मोबाईल सोड, असं मध्ये मध्ये उंगल्या येतात ह्याला ना.
त्याला ना काय असेल ना तेव्हा तो जास्तच नखरे करतो. आता तिला मस्तपैकी स्टीम करायला ठेवते. श्री गप ना रे राजा, इतकं का?
आणि इकडे जेवणाची तयारी.
संध्याकाळची घाई, आज रोज सकाळची घाई गडबड असते आणि आज संध्याकाळची घाई गडबड जेवणाची. डाळ शिजते तिकडे, भाजी, आणि मी कांदे वगैरे कापून ठेवते. आणि तिकडे देवांची गाणी चालू आहेत मस्त संध्याकाळचं. आणि श्रियान गेलेला आहे काकीकडे ना,
श्रेयन शेजारीच गेलाय,
नुसता किरकिरते. आणि भांडी कशी मारून ठेवली बघितले ना, आज त्याला काय वेळ लागले तर हे घेतलंय.
भांडी तिकडे काकीकडेच गेली गेली.
गेली.
असं हे काढायला लागते, कारण की जर सिट्टी उडाली ना तर सगळा पूर्ण असं पिवळं होतंय.
हा
त्याच्यामुळे इथेच थांबून मी सिट्ट्या जेवढ्या होतात तेवढ्या पटकन असं याच्यामध्ये पकडते, म्हणजे ती घाण असं होत नाही. मग धुवा पुसा सारखं सारखं जेवण झालं की एकदाच मग धुवायला बरं वाटतं. बेबी, ए श्रेयन बेबी, काय बोलतोस? काय बोलतोस? कोणाची बाई?
आले आ आले आ बाईक बाईक. उपवास सोडायचा टाइम झालाय तरी पण अजून आमच्या इकडे पुऱ्याच चालू आहे.
सगळं जेवण डन झालं. मी टंगळ मंगळ करत, तू का बोलास मला का भूक लागलेली नाही आहे ना, मग मी आरामात बसली करत.
हा
सगळं जेवण रेडी आहे, फक्त म्हटलं गरमागरम पुरी म्हणून थांबलेली. आणि दुसरी गोष्ट अशी की श्रीखंड आणायला तू आत्ता गेलास.
तुला बोललो जाऊन ये, तर तू नाही गेलीस, मग मला जायला लागलं ना.
आता मस्त जेवण झाले डन. हा, आलूवडी तळायची आहे.
आईच्या गावात
पुरी झाली की आलूवडी तळते आणि नैवेद्य काढला की मग जेवून घे. भूक लागली
थोडीशी हलकीशी,
असं बोलास तर उपवासाचा काय उपयोग?
थोडीशी हलकीशी बोललो.
आणि आम्हाला आज मस्त रिलॅक्स आहोत आम्ही दोघं पण. श्रियांपासून, श्रियान मस्त तिकडेच आहे आज. काकी काकांकडे त्यांची आजी आली आहे, तर आजी आजी आजीच्याच मागे आहे तिकडे.
पुऱ्या झाल्या, आता आळू वड्यांकडे वळलेलो आहोत. आणि हे बघा कट केल्यात, हा अर्धा राहिलाय आणि इकडे मस्तपैकी फ्राय होत आहे.
फ्राय होत आहे.
कधी खातोय असं झालेलं आहे,
आ हा हा हा. सो फायनली नैवेद्याचं ताट रेडी आहे.
एकदम भारी वाटतंय.
काहीतरी कमी आहे का? पापड तुला नको पाहिजे होते.
पापड ज्या पदार्थच आपले जास्त झालेले आहेत, ताटामध्ये जागा नाही.
तर आमचा देवारा वरती आहे आणि नैवेद्य खाली दाखवायला लागेल, कारण की असं वरती खुर्ची पण नाही तर असं ठेवता येईल.
चालेल, देवाला कुठे पण चालतो.
हा.
सो खाली मांडलेला आहे पाट आणि मस्त आळूवडी, छोल्यांची भाजी, माठाची भाजी, श्रीखंड, पुरी आणि भात आणि डाळ. पापड नको, लोणचा पण नको. ओम नमः शिवाय.